Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. नमस्कार, आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहूया तुळशीला दररोज पाणी दिवा लावल्याने काय होते. तर ही कथा संपूर्ण पहा, व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. एकेकाळी देवी सत्यभामा भगवान श्रीकृष्णांकडे आली आणि त्यांना विचारू लागली, हे भगवान, माझ्या मनात काही प्रश्न निर्माण होत आहेत, कृपया मला मार्गदर्शन करा. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे सत्यभामा, तुझा प्रश्न काय आहे कृपया मला सांग. आम्हाला तुझ्या प्रश्नांची उत्तरे देण्यात आनंद होईल. तेव्हा सत्यभामा म्हणते, हे स्वामी, तुळशीजवळ दिवा लावण्याचे महत्त्व आणि रोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा का लावला जातो, यातून माणसाला काय फळ मिळते, तुळशीजवळ दिवा लावण्याची पद्धत काय आहे आणि दिवा लावताना कोणत्या मंत्रांचा जप करावा, कृपया मला सविस्तर सांगा. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी, आज सर्व जगाचे कल्याण व्हावे या हेतूने तू खूप चांगला प्रश्न विचारला आहेस. तुझ्या या प्रश्नाचे उत्तर देण्यापूर्वी मी तुला एक प्राचीन गोष्ट सांगतो, ज्यातून तुला तुझ्या सर्व प्रश्नांचे उत्तरे मिळतील. या कथेमध्ये मी संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावण्याचे परिणाम सांगणार आहे. त्यामुळे तू ही कथा काळजीपूर्वक ऐकावी. ही कथा लक्षपूर्वक ऐका. ही कथा नुसती लक्षपूर्वक ऐकल्याने माणसाला 100 वर्षे तुळशीजवळ दिवा लावण्याचे पुण्य प्राप्त होते. तेव्हा देवी सत्यभामा म्हणते, हे परमेश्वरा, मी ही कथा ऐकण्यास उत्सुक आहे, कृपया ही कथा मला सांगा. मग भगवान श्रीकृष्ण देवी सत्यभामाला कथा सांगू लागतात. हे देवी, पूर्वीचा काळ होता. दक्षिण दिशेला तुंगभद्रा नावाची खूप मोठी नदी होती. त्याच नदीच्या काठावर हरिहरपूर नावाचं अतिशय सुंदर शहर होतं. त्याच शहरातील मनोहर नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो अत्यंत सद्गुणी स्वभावाचा आणि धर्माचा होता. तो नेहमी सत्कर्म करीत असे. त्यांनी समस्त शास्त्राचा अभ्यास केला होता. त्याच ब्राह्मणाची पत्नी होती, जिला लोक दुष्ट म्हणायचे, कारण तिची कृती तिच्या नावाप्रमाणे होती. तिने नेहमी आपल्या पतीचा अपमान करत असायची. ती आपल्या पतीबद्दल वाईट बोलायची, त्याला भयंकर वेदना द्यायची. त्याच्यासाठी कधीही जेवण बनवत नव्हती. त्याच्यासाठी चांगले असे काहीच कर्म तिने केले नाही.
त्याच्याशी कधीही प्रेमाने वागली नाही. जेव्हा केव्हा तिच्या पतीचे मित्र किंवा कुटुंबातील सदस्य घरात यायचे तेव्हा ती महिला त्यांना अपमानित करून दूर पाठवायची आणि वासनेने वेडी होऊन ती सतत इतर व्यभिचारी स्त्रियांसोबत हिंडत असे. पतीला बाजूला ठेवून तिचे मन इतर पुरुषांकडे केंद्रित होते. ती आपल्या पतीशी प्रेमाने कधीच बोलली नाही, परंतु इतर पुरुषांसोबत बसून बोलायची आणि इतर पुरुषांना मोहित करण्यासाठी वेशभूषा करून गावात फिरायची. कधीकधी ती जंगलात झाडाखाली उभी राहून माणसांची वाट पाहत राहायची आणि त्यांच्यासोबतच राहायची. मग एके दिवशी ती अनैतिक स्त्री जंगलामध्ये जाऊन एका झाडाखाली उभी राहिली. तिचे मन वासनेने भरलेले होते आणि ती एखाद्या पुरुषाची वाट पाहत होती. मात्र बराच वेळ होऊन देखील त्या ठिकाणी कोणीही माणूस आला नाही. त्यामुळेच ती अत्यंत दुःखी झाली. माणसांच्या शोधात इकडे तिकडे पाहू लागली. त्या दिवशी तिची सगळी मेहनत व्यर्थ गेली. परंतु ती तिथेच उभी राहिली आणि रडायला लागली. आज एकही देखणा पुरुष या वाटेने आला नाही. आता मी माझे काम कसे करणार? ती जोरजोरात आक्रोश करू लागली. तिथे जवळच एक जंगल होते. त्याच जंगलात एक भयंकर वाघ राहत होता. त्या स्त्रीचा आवाज ऐकून तो वाघ जागा झाला आणि तिला खाण्यासाठी त्याने तिच्याकडे उडी मारली. त्या वाघाला पाहून महिलेला घाम फुटला. ती भीतीने थरथर कापू लागली. ती महिला काही करण्याआधीच वाघाने तिला आपल्या पंजाने जखमी केले आणि ती महिला जमिनीवर पडली. जमिनीवर पडताच ती स्त्री ओरडली, अरे वाघा, तू इथे का आलास? मला का मारतोस? मी माझ्या प्रियकराला इथे शोधत होते. तू मला सोडून दे. मला खाऊन तुला काय मिळणार? बाईचे हे बोलणे ऐकून तो वाघ क्षणभर थांबला आणि हसत बोलू लागला, हे दुष्ट स्त्री, आज निर्मात्याने तुला माझे अन्न म्हणून नियुक्त केले आहे. मला माझे काम तुझ्यासारख्या पापी स्त्रियांचे भोजन करणे आहे, तरच मला या शरीरापासून मुक्ती मिळेल. ती स्त्री म्हणू लागली, अरे वाघा, तू कोण आहेस? खरं सांग, तुला वाघ का व्हावं लागलं आणि तू माझ्यासारख्या बायकांना का खातोस? आधी सगळं सांग आणि मग मला खा. तेव्हा वाघ म्हणू लागला, अगं पापी, मी तुला माझ्या मागच्या जन्माची गोष्ट सांगतो की मला वाघ का व्हावे लागले. प्राचीन काळी दक्षिण देशामध्ये एक नदी होती. त्या नदीच्या काठी एक शहर बसले होते.
त्या शहरामध्ये मी राहायचो. मी ब्राह्मणांचा मुलगा असून नदीकाठी बसून यज्ञ वगैरे करायचो. त्या जन्मात मी अनेक पापी लोकांसाठी यज्ञ केले. मी त्या पापी लोकांच्या घरी भोजन केले. पैशाच्या लोभापोटी मी अनेक पापी लोकांसाठी काम केले. ब्राह्मणांनी घेऊ नये अशा गोष्टींचे दान देखील मी स्वीकारले आणि इतरांकडून पैसे घ्यायचो. पण मी हे घेतलेले पैसे कधीच कुणाला परत केले नाही. हे पाप करत करत अनेक वर्षे गेली. मी म्हातारा झालो. माझे केस पांढरे झाले. माझे डोळे सुजले. माझ्या तोंडातील सर्व दात बाहेर पडले. परंतु तरीही मी दान घेण्याची सवय सोडली नाही आणि मी पाप करत राहिलो. मग एके दिवशी पैशांच्या लोभापोटी मी एका नदीकाठी गेलो आणि इतर धूर्त ब्राह्मणांसह आम्ही लोकांची फसवणूक केली. खोटे मंत्र उच्चारून योग्य कर्मकांड न करता देवी देवतांची पूजा केली आणि भरपूर पैसा दानधर्म केला. मग त्याच ठिकाणी एका आजारी कुत्र्याने माझ्या पायाचा चावा घेतला आणि मी बेशुद्ध पडलो. त्याच क्षणी माझा जीव गेला. तेव्हा यमाचे दोन दूत त्या ठिकाणी प्रकट झाले आणि त्यांनी मला पकडून यमपुरीला नेले. तेथे यमराजाने चित्रगुप्ताला माझ्या कर्माचा हिशोब मागितला. तेव्हा चित्रगुप्त म्हणाला, हे धर्मराज, या ब्राह्मणाने घोर पाप केले आहे. त्याने इतरांना खोटे बोलून पैसा लुटला आहे. विधिवत पूजा न करता त्याने खोटे मंत्र जपून भगवंताचा अपमान केला आहे. म्हणूनच हा पापी फक्त नरकात जाण्यास पात्र आहे. तेव्हा यमराजांनी आपल्या दूतांना मला नरकाच्या अग्नीत टाकण्याची आज्ञा दिली. अनेक वर्षे नरकाची शिक्षा भोगल्यानंतर मला वाघाचे शरीर मिळाले आणि मी या दुर्गम जंगलात राहू लागलो. माझ्या मागील जन्मातील पापे आठवून मी कधीच महात्मा, ऋषी, सती स्त्रिया खात नाही. मला पापापासून मुक्ती मिळावी म्हणून मी फक्त पापी, अनैतिक आणि अश्लील स्त्रिया खातो. अशा प्रकारे वाघाने आपल्या मागील जन्माची कथा सांगितली आणि त्या स्त्रीला म्हणाला, हे पापी, तुझ्या वागण्याने तू विकृत दिसत आहेस. तुझ्या पतीला सोडून तू वनात इतर पुरुषांसोबत सुख भोगायला आली आहे. म्हणूनच आज तू नक्कीच माझे अन्न बनशील. असे बोलून वाघाने आपल्या तीक्ष्ण नखांनी त्या पापी स्त्रीचे पोट फाडले आणि तिला खाऊन टाकले. तेव्हा यमाचे दोन दूत त्या ठिकाणी प्रकट झाले आणि त्यांनी त्या पापी स्त्रीला उचलून यमपुरीला नेले, जिथे तिला यमराजांसमोर उभे केले. जेव्हा चित्रगुप्ताने त्या स्त्रीचा तपशील सांगताना यमराजाला सांगितले, हे धर्मराजा, ही स्त्री अत्यंत पापी स्त्री आहे. तिने घोर पाप केले आहे. तिने व्यभिचार केला आहे. तिने कधीही आपल्या पतीची सेवा केली नाही. ती आपल्या पतीला विसरून इतर पुरुषांसोबत आनंद लुटत असे. तिचे पाप ऐकून यमराजांनी त्या स्त्रीला अग्नीने भरलेल्या तलावात टाकण्याची आज्ञा केली.
अशा प्रकारे तिला अनेक वर्षे वेगवेगळ्या नरकांमध्ये टाकण्यात आले आणि नरकात टाकल्यानंतर ती पापी स्त्री पुन्हा पृथ्वीवर आली आणि चांडाळाच्या रूपात तिचा जन्म झाला. चांडाळाच्या घरी जन्म घेतल्यानंतर ती पुन्हा अनेक पापे करू लागली, व्यभिचार करू लागली आणि अनेक पापी पुरुषांसोबत फिरू लागली. नंतर काही काळानंतर तिच्या मागील जन्माच्या पापांमुळे तिला कुष्ठरोग झाला आणि तिला भयंकर वेदना होऊ लागल्या. तिच्या शरीराचे अवयव जळू लागले, तिचे डोळे दुखू लागले. ती या वेदना सहन करून दिवस काढू लागली. मग एके दिवशी ती तीर्थस्थानाच्या उद्देशाने अंतापुराला गेली. तिथे ती एका आश्रमाबाहेर राहू लागली. त्या आश्रमात तुळशीचे रोप होते. तुळशीजवळ इतर महिलांनी दिवे लावताना पाहून त्या पापी स्त्रीने देखील तसेच केले. त्यांनी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावला. त्या स्त्रीने तुळशीच्या दिवाजवळ दिवा लावला आणि त्याच रात्री हृदयविकाराच्या झटक्याने तिचा मृत्यू झाला आणि यमराजाचे दोन दूत तिला घेऊन जाण्यासाठी तेथे आले. यमाचे दूत फासात बांधलेल्या त्या पापी स्त्रीला घेऊन जाऊ लागले. भगवान विष्णूंचे दोन सल्लागार त्या ठिकाणी प्रकट झाले आणि त्यांनी त्या दूतांना थांबवले आणि म्हणू लागले, हे दूतांनो, या स्त्रीला एकटे सोडा. ही स्त्री नरकात जाण्यास पात्र नाही. तुम्ही हा गुन्हा कोणाच्या सांगण्यावरून करत आहात? तेव्हा यमाचे दूत म्हणू लागले, यमराजांच्या सांगण्यावरून आम्ही या पापी स्त्रीचे हरण करत आहोत, पण तुम्ही आम्हाला का थांबवत आहात? ही स्त्री अत्यंत पापी स्त्री असून तिला नरकात नेण्याचा आदेश देण्यात आला आहे. मग पार्षद म्हणू लागले, हे दूतांनो, ही स्त्री भगवान विष्णूंची भक्त आहे. ती नरकात जाण्यास पात्र नाही. तिने संध्याकाळी तुळशीच्या जवळ दिवा लावला होता, त्यामुळे तिची सर्व पापे नष्ट झाली आहेत. म्हणूनच ती आता नरकात जाण्यास पात्र नाही. ती स्वर्गात जाण्यास पात्र झाली आहे. पार्षदांचे हे म्हणणे ऐकून यमाचे दूत त्या स्त्रीला त्या ठिकाणी सोडून यमलोकात परतले. तेथे जाऊन त्यांनी यमराजांना पूर्ण कथा सांगितली. तेव्हा भगवान विष्णूंच्या सल्लागारांनी त्या स्त्रीला विमानात बसून स्वर्गात नेले. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा या मार्गानेच तुळशीकडे आली आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवी सत्यभामा या मार्गानेच तुळशीकडे आली आहे. दिवा लावल्याने माणसाची सर्व पापे नष्ट होतात. जी स्त्री रोज संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावते ती भगवान भाग्यवान होते. तिच्या मागील जन्मांची सर्व पापे नष्ट होतात आणि तिला सुख समृद्धी प्राप्त होते. तुळशीजवळ दिवा लावताना या मंत्राचा रोज जप करावा. ओम तुलसीदेवाय च विद्महे विष्णुप्रियाय च धीमहि तन्नो वृंदा प्रचोदयात. श्रीकृष्ण म्हणतात, सनातन हिंदू धर्मामध्ये 10,000 गाय दान केल्याने जे फळ मिळते तेच फळ तुळशीचे पाने दान केल्याने मिळते. ज्याला मृत्यूसमयी तुळशीच्या पानाचे पाणी तोंडात मिळते तो सर्व पापांपासून मुक्त होऊन श्रीकृष्णाच्या घरी जातो. सनातन हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या रोपाला सर्वात जास्त महत्त्व आहे. तिची पूजा सर्वप्रथम भगवान श्री विष्णूंनी केली होती. श्रीहरी म्हणतात की ज्याप्रमाणे वैकुंठाला लक्ष्मी देवीकडून ऐश्वर प्राप्त होते, त्याचप्रमाणे तुळशीमुळे वैकुंठाला पवित्रता प्राप्त होते. पृथ्वीवर जिथे जिथे तुळशीचे रोप असेल तिथे वाईट कधीच वास करत नाही. अशी जागा सर्वात पवित्र असते आणि म्हणून तेथे वाईट वास्तव्य करणार नाही. असे स्थान सर्वात पवित्र असेल. म्हणूनच आपण आपल्या घरात तुळशीचे रोप अवश्य लावावे. ही कथा जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक अवश्य करा, इतरांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. नमस्कार. श्री स्वामी समर्थ.